आणि आता बातमी एका ऐतिहासिक निर्णयाची, कारण गेल्या 42 वर्षांच्या लढ्याला अखेर यश आलंय. कोल्हापुरातील सर्किट बेंचचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. त्यामुळे kolhapur, satara, sangli, solapur, ratnagiri, sindhudurg या 6 जिल्ह्यांना मोठा दिलासा मिळाला. मुंबई हायकोर्टातील प्रलंबित खटले आता या सर्किट बेंचमध्ये चालवण्यात येणार आहेत. हे Circuit Bench म्हणजे नेमकं काय, त्याचं कामकाज कसं चालतं, जाणून घेऊया स्पेशल रिपोर्ट.
42 वर्षांची प्रतीक्षा संपली. 4 दशकांच्या लढ्यानंतर कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाचं Circuit Bench. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar ही सगळी मंडळी कोल्हापुरात एका खास सोहळ्यासाठी उपस्थित होती. मुंबई हायकोर्टाच्या सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा.
आज खरोखर कोल्हापूरमध्ये एक नवीन इतिहास रचला जातोय आणि मला अतिशय आनंद आहे की या ऐतिहासिक क्षणाचा साक्षी होण्याची संधी या ठिकाणी मला देखील लाभली. कोल्हापूरला Circuit Bench झालंच पाहिजे हा दृढ निश्चय आणि त्याला त्याच प्रकारचा प्रतिसाद देणारे आपले मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य साहेब यांचं मी खूप मनापासनं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा इतिहास आज या ठिकाणी तुम्ही लिहिलाय.
राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापुरात हायकोर्टाचं Circuit Bench व्हावं ही गेल्या 4 दशकांपासूनची मागणी होती. त्यामुळे kolhapur आणि आसपासच्या अनेक जिल्ह्यांना या सर्किट बेंचचा फायदा होणार आहे. एकनाथ शिंदेंनी सरन्यायाधीश भूषण गवईंचं कौतुक करताना न्यायाचं एक वर्तुळ पूर्ण झाल्याची भावना व्यक्त केली.
आजचा दिवस केवळ कोल्हापूरकरांसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे. सोनेरी अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. न्यायदानाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची खूप मोठी परंपरा आहे. त्या परंपरेतील खऱ्या अर्थाने त्या परंपरेच्या माळेतील गवई साहेब देखील एक मणी नव्हे, एक मुकुटमणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला त्यांचा सार्थ अभिमान आहे.
या सर्किट बेंचचा कोणत्या जिल्ह्यांना फायदा होणार आहे यावरही एक नजर टाकूया. कोल्हापूरसह sangli, satara, solapur, sindhudurg आणि ratnagiri या जिल्ह्यांमधील तब्बल 70,000 केसेस आता सर्किट बेंचमध्ये चालवल्या जाणार आहेत. तसंच नवे खटलेही दाखल करता येणार आहेत. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवईंनी काय म्हटलंय तेही ऐका.
आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. 40-45 वर्षापूर्वी इथल्या वकिलांनी, इथल्या नागरिकांनी जे स्वप्न पाहिलं, ज्या स्वप्नामध्ये 15 एक वर्षापूर्वी मी सहभागी झालो. माननीय देवेंद्रजी 2014मध्ये मुख्यमंत्री झाल्यावर ते या स्वप्नामध्ये सहभागी झाले. त्या स्वप्नाच्या स्वप्नपूर्तीचा हा दिवस आहे.
सर्किट बेंचच्या उद्घाटनानंतर 6 जिल्ह्यातून आलेल्या वकिलांनीही आनंद व्यक्त केला आहे. हायकोर्टाचं सर्किट बेंच म्हणजे उच्च न्यायालयाचा तात्पुरता किंवा अस्थायी विभाग. सर्किट बेंच मुख्य न्यायालयाच्या क्षेत्राबाहेरील दूरच्या ठिकाणी खटले ऐकण्यासाठी स्थापन केलं जातं. सर्किट बेंच विशिष्ट काळासाठी सहसा वर्षातून काही दिवस किंवा काही महिने काम करतं. सर्किट बेंच नियमितपणे चालणाऱ्या कायमस्वरूपी खंडपीठासारखं नसतं. सर्किट बेंच सुरू करण्याचं मुख्य उद्दिष्ट दूरच्या किंवा दुर्गम भागातील लोकांना न्याय मिळवून देणं, मुख्य न्यायालयात जमा झालेल्या प्रकरणांचा निपटारा करणं. सर्किट बेंचमुळे याचिकाकर्ते, वकील यांचा मोठ्या शहरातील मुख्य न्यायालयात जाण्याचा प्रवास खर्च आणि त्रास वाचतो. मात्र न्यायालयाचं खंडपीठ आणि सर्किट बेंच यातला नेमका फरक काय तेही जाणून घेऊया.
सर्किट बेंच हे खंडपीठाचं प्राथमिक स्वरूप आहे. पूर्वीच्या काळी जे बॉम्बे हायकोर्टाचे जजेस होते ते काही काळापुरते, समजा 8 दिवस 15 दिवसासाठी म्हणून एखाद्या विशिष्ट स्थानी जाऊन, म्हणजे औरंगाबाद असो किंवा नागपूर या ठिकाणी जाऊन जजमेंट देत असत किंवा न्यायनिवाडा करत असेल, त्याला सर्किट बेंच म्हणायचे. परंतु ज्या वेळेला जे न्यायाधीश परमनंट किंवा कायमस्वरूपी एक हायकोर्टाची ब्रांच म्हणून काम करतात त्याला खंडपीठ म्हणतात.
अनेक वर्षांपासून कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू करण्याची मागणी होत होती. kolhapur आणि आसपासच्या जिल्ह्यांचं ते स्वप्न आता पूर्ण झालंय. विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.